पंचायत समिती गंगाखेड येथे सोपानराव नागरगोजे यांनी गटविकास अधिकाऱ्यांना अनोखे आंदोलन करून राणी सावरगाव ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या भ्रष्टाचाराची तात्काळ चौकशी करा अशी मागणी निवेदनात केली आहे. या आंदोलनाला गटविकास अधिकारी यांनी तात्काळ चौकशी करण्यात येईल असा प्रतिसाद दिल्याने राणी सावरगाव ग्रामपंचायत माजी सरपंचाच्या काळातील भ्रष्टाचार उघड होण्याची दाट शक्यता आहे. या दरम्यान काही दिवसापूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी परभणी यांना निवेदन सादर केले होते. त्यानुसार झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी असे आदेश पंचायत समिती गंगाखेड यांना देण्यात आले होते. चौकशीसाठी दिरंगाई होत असल्याने परत सोपानराव नागरगोजे यांनी गंगाखेड पंचायत समिती कार्यालयाला जाग आणण्यासाठी वरील अनोखे आंदोलन केले आहे. आलेले फंड हे विकासासाठी खर्च व्हावेत, त्यात कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये. जर भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची तात्काळ चौकशी होऊन दोषींवर कारवाई करण्यात यावी, या प्रमुख मागणीवर सोपान नागरगोजे ठाम आहेत. गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी संबंधित कार्यालयांना तोंडी लेखी निवेदन देऊन झालेल्या भ्रष्टाचाराबाबत उठाव केला आहे. या उठावाला प्रतिसाद मिळावा यासाठी त्यांनी अनोखे आंदोलन केल्याचे स्पष्ट सांगितले. लवकरच झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी होऊन दूध का दूध और पाणी का पाणी होण्यासाठी वेळ लागणार नाही. त्यामुळे हा भ्रष्टाचार कोणी केला, का केला यावर उलटसुलट चर्चेला राणी सावरगाव परिसरात उधाण आलं आहे. त्यामुळे सोपान नागरगोजे हे राणी सर्वांगीण विकासासाठी सक्रिय असून भ्रष्टाचार करणाऱ्यांना आता यापुढे चांगलीच जरब बसणार आहे. तसे पाहता सोपान नागरगोजे यांचे कार्य उल्लेखनीय दिसून येत आहे.
पंचायतला दिलेले चौकशीचे तरी परंतु मागच्या सहा सात दिवसापासून टाळाटाळ करत आहे. ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत माजी सरपंच यांना पाठीशी घालण्यासाठी हा सगळा प्रकार चालू आहे. त्यासाठी तातडीने चौकशी कमिटी लावावी आणि भ्रष्टाचार बाहेर काढावा म्हणून निवेदन देण्यात येत आहे. धन्यवाद. गंगाखेड पंचायत समिती यांना निवेदन देण्यात येत आहे. त्यांनी राणी सावरगाव ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी चौकशी कमिटी लावायची असते, पण ती चौकशी कमिटी तातडीने लावत नसल्यामुळे निष्पक्षपणे चौकशी व्हावी म्हणून मी त्यांच्यापर्यंत पदहस्त ढुंगण चल अशा पद्धतीने जाऊन निवेदन देत आहे. गेल्या तीस तारखेलाच जिल्हा परिषदेवरून टपाल आला असताना देखील चौकशी कमिटी लावत नाही आणि म्हणून मी त्यांना निवेदन देण्यासाठी जात आहे.
मी अ, सोपान नारायण नागरगोजे गेल्या दोन तीन वर्षापासून अ, राणी सावरगाव ग्रामपंचायतमध्ये काम करतो आहे, त्यांचा भ्रष्टाचार आणि काढण्यासाठी आणि विकासाची कामं व्हावी व्हावीत यासाठी. असं लक्षात आलं की राणी सावरगाव ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आहे आणि तो भ्रष्टाचार झाला असल्यामुळे म म- बॉडीने म्हणजेच सध्या जे विराजमान आहेत सरपंच त्यांनी आक्षेप घेतला, सात आठ आक्षेप घेतले आणि अ, ते सत्तांतर घडून आणलं. त्याचाच आधार धरून मी अ, दीड महिन्यापूर्वी अ, लेटर लिहिलं अ, जिल्हा परिषदेला, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला, आणि त्यावर आधारित म्हणून त्यांनी चौकशी लावली. चौकशीचा आदेश त्यांनी तीस तारखेला दिला आणि त्याचं टपाल यांच्याकडे अ, आलेलं होतं. मात्र या अ, पंचायत समितीच्या पातळीवर अ, तो आदेश येऊन देखील अ, टाळाटाळ करत होते आणि म्हणून मी आजचं आंदोलन केलेलं आहे. प्रामुख्याने अ, लाखो रुपयाचा भ्रष्टाचार असल्याचा असा आता मला जाणवलेला आहे आणि तो भ्रष्टाचार दूर व्हावा आणि विकासाची कामं गुणवत्तापूर्ण व्हावीत यासाठी म्हणून माझा जो सातत्यानं प्रश्न प्रयत्न चालू आहे. यासाठी गावात जनजागृती करणं असेल, पदहस्त ढुंगण अ, यात्रा असेल, हां, अनेक ठिकाणची कामं गुणवत्तापूर्ण होत नाही आहेत आणि टक्केवारीचा मुद्दा अत्यंत वाढत चाललेला आहे. तो गांभीर्यानं, इतका गांभीर्यानं वाढत चाललेला आहे की ह्या सगळ्या लोकांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही अ, वरपर्यंत मंत्रालयापर्यंत टक्केवारी द्यावी लागते. हे अत्यंत घाणेरडं स्वरूप आहे. वर टक्केवारी देतात का नाही देतात याचा असा संबंध नाही, पण पंधराव्या वित्त आयोगामध्ये ब- भ्रष्टाचार करण्याची काही गरजच नाही आहे. तो काही म- टक्केवारीचा मुद्दाच नाही आहे. पण पंधराव्या वित्त आयोगामध्ये देखील, कारण राणी सावरगाव ही मोठी ग्रामपंचायत आहे, करोडो रुपये येतात आणि त्या करोडो रुपयामध्ये जर काहीच कामं होणार नसतील आणि ती जी होत आहेत ती गुणवत्तापूर्ण कामं होणार नसतील तर त्या फंडचा उपयोग काय? आणि म्हणून हे सातत्यानं माझा संघर्ष सुरू आहे. अ, त्यासाठीच हे निवेदन देण्यात अ, आलेलं आहे. मागच्या सहा सात दिवसापासून टाळाटाळ होत असल्यामुळे हे आज मी तातडीने चौकशी कमिटी लावावी आणि अ, म, त्या भ्रष्टाचार बाहेर काढण्यात यावा. जे काही दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा, म्हणजे यासाठी हा आज निवेदन देण्यात आलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.